आता सध्या आपण आहोत डेक्कन जिमखाना बस स्टँडच्या परिसरामध्ये आणि त्याचं कारण म्हणजे PMPLचा एक स्तुत्य उपक्रम किंवा स्तुत्य कार्य आपल्या सर्वांसमोर होते. ते म्हणजे आता आपण ज्या बिल्डिंगपाशी उभे आहोत त्या बिल्डिंगवरती बऱ्याच वर्षांपासून असे होर्डिंग्स लागले होते जे असुरक्षित झाले होते. म्हणजे लोखंडी फ्रेम असणं आणि त्याच्यामध्ये LED lights असणं जे पण बंद अवस्थेत होते, अशा टाईपचे जे होर्डिंग्स इथे लावण्यात आले होते ते होर्डिंग्स आता PMPLच्या पुढाकाराने काढले गेले होते. PMPLचे जे CMD आहेत पंकज देवरे यांच्या निर्देशनाखाली ही ॲक्शन केली गेली होती. आता इथे ह्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला असं निर्देशनास येतंय की कुठलीही घटना घडण्याच्या अगोदरच हे एक सावधगिरीचं पाऊल PMPL कडनं इकडे उचललं गेलं होतं. कारण की बऱ्याच वेळा तुम्ही इथे बघू शकता की आज आजूबाजूचा जो परिसर असतो तो गजबजलेला असतो, नागरिक सारखे इथे येत जात असतात, PMPL buses इथे सारखे येत जात असतात. त्याच्यामुळे पुढे काही दुर्घटना होऊ नये त्या होर्डिंग्समुळे, कारण की त्या अतिशय असुरक्षित झाल्या होत्या आणि गंजलेल्या होत्या, सो ते कधीही पडू शकतात आणि नागरिक इथे सातत्याने वावरत असल्यामुळे त्यांचा जीव देखील धोक्यात होता. परंतु या ठिकाणी PMPLने दक्षता बाळगली आणि या ठिकाणी त्यांनी येऊन ते जे होर्डिंग्स होते जे पडू शकत होते किंवा ज्या गोष्टीमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार होता तशा गोष्टींसाठी आता PMPLने आळा घातलेला आहे आणि या होर्डिंग्स तातडीने काढून टाकण्यात आल्या. आणि PMPLने असं देखील आवाहन केलं लोकांना की आजूबाजूच्या परिसरामध्ये जर असे असुरक्षित होर्डिंग्स किंवा फ्लेक्सेस किंवा अशा कुठल्याही गोष्टी जर तुम्हाला निर्देशनास आल्या तर त्या स्थानिक प्रशासनाकडे जाऊन ह्या गोष्टीची तुम्ही तक्रार देखील नोंदवू शकता. आणि PMPL कडनं आपल्याला असं देखील समजतंय की ते सातत्याने आता ह्या भागाचं प्रिमायसेस आपण म्हणू शकतो सर्वेक्षण करत राहणार आहे आणि जर त्यांना अशी कुठली गोष्ट आढळली ज्याच्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका होऊ शकतो किंवा नागरिकांना त्रास होऊ शकतो ते तातडीने त्या गोष्टीवरती कारवाई देखील करणार आहेत. तर या गोष्टीवरती आणि PMPLच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल, स्तुत्य कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशुकाश.